नमस्कार मैत्रिणींनो, कशात तुम्ही सगळे? तुम्ही बघू शकता आपण चौपट फुलणारे तांदळाचे पळी पापड बनवत आहोत. खूप मस्त, अप्रतिम. आणि मी ज्या टिप्स सांगणार आहे ना त्या तुम्ही नक्की फॉलो करा, अजिबात तुटणार वगैरे नाही. तर मी इथं एक पातेलं तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ आपण तांदूळ धुवायचे, रात्रभर फॅनखाली वाळत घालायचे, लगेच निथळून घ्यायचे, भिजत घालायची गरज नाही. आणि मिक्सरमधून किंवा बाहेरून आपण दळून आणू शकतो, मिक्सरवर एवढं बारीक होत नाही, बाहेरून दळून आणायचं. ओके, तर मी एक बाऊल घेतलेला आहे पीठ तांदळाचं आणि याच्यामध्ये आपण बरोबर पाण्याचं मेजरमेंट घेणार आहोत. तर इथं मी तुम्हाला सांगते, आपण सुरुवातीपासून मोजूयात. इथे मी एक तेवढंच बरोबर आपण इथे पाणी घेतलेलं आहे. आणि आपल्याला हे पीठ आहे ना एकदम छान, आपण बेसनला कसं करतो लिक्विड टाईप किंवा इडलीला, तसंच आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि छान बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. ह्याच्या गुठळ्या होता कामा नये, बिलकुल गुठळ्या होऊ द्यायचा नाही. छान असं विस्कर असेल तुमच्याकडे तर विस्करने किंवा डायरेक्ट सरळ आपल्या हाताने सुद्धा असं हे आपण मिक्स करू शकतो. तर इथं पूर्ण एक मी पातेलं टाकलेलं आहे, आता मी दुसरं पातेलं घेतलेलं आहे. तर हे बघा, छान आपण पाणी टाकून हे हलवून घ्यायचं आहे. तर ह्या विस्करने आता एवढं काही होत नाही आहे म्हणून मी सरळ विस्कर साईडला ठेवून देते आणि आपला मस्त हातानेच करून घेते. जोपर्यंत हाताची चव एखाद्या वस्तू लागत नाही ना तोपर्यंत टेस्ट येत नाही, आणि हात लागला किंवा एखाद्याच्या हातालाही चव असते नाही का. तर तसंच आपण छान हे पीठ दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेऊयात, कारण याच्यामध्ये व्यवस्थित मला मिक्स करता येत नाही आहे, म्हणून एक मोठं पातेल्यामध्ये मी हे सगळं काढून घेते. आणि जे उरलेलं पाणी होतं ना ते सगळं पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकून छान पीठ मळून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला पाणी लागण्याची आवश्यकता तर नाही वाटत आहे मला, कारण व्यवस्थित असं आपलं मिक्स झालेलं आहे. फक्त त्या गुठळ्या जर झाल्या असतील तर त्या फोडून घ्यायच्या फक्त. तर आपण याच्यामध्ये बरोबर एक वाटी बाऊलला पिठाला 2 बाऊल आपण पाणी वापरलेलं आहे, ते आपण साईडला ठेवून देऊयात, एकही गुठळी नाही आहे. आणि दुसऱ्या मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये शिजवायचं आहे, त्या पातेल्यामध्ये आपण बरोबर 8 पातेलं आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. इथे 8 पातेले आणि तिथे 2, म्हणजे सगळे मिळून आपल्याला 10 पट पाणी वापरायचं आहे. एक पातेल्याला 10 पातेले पाणी. ते छान आता आपण दणदणीत उकळी आणून घ्यायची आहे, अजिबात थोडेफार नाही. छान खळखळीत उकळी आली की आपण बघूयात एक 15 मिनिटानंतर.
तर हे बघा मैत्रिणींनो, तर छान आपली बऱ्यापैकी उकळी इथं आलेली आहे. अजूनही हे आपण पाणी गरम होतच आहे, त्याच्यातून आपण सामान टाकून घेऊ आपलं पुढचं. चवीनुसार मीठ हे आपण घेतलेलं आहे. पापड खार सगळ्यात आधी पापड टाकून घ्यायचं आपल्याला बरोबर 1.5 चमचा. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे मैत्रिणी, अजिबात लाल वगैरे पापड होत नाहीत. पापड खार जास्त किंवा कमी नाही टाकायचा, एवढंच टाकायचा. आणि मी इथे घेतलेलं आहे मीठ. मीठसुद्धा आपल्याला त्याच चमच्याने तेवढंच, म्हणजे 1.5 चमचा मीठ, 1.5 चमचा पापड खार. आणि मी इथे घेतलेले चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्ससुद्धा आपण 1.5 चमचा टाकणार आहोत. तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकतात, पण मीठ आणि पापड खार तुम्ही बरोबर 1.5 चमचाच टाका 10 पातेलेला. हे छान आपण हलवून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता ह्याला परत आपण एक छान उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा मैत्रिणींनो, बऱ्यापैकी छान आपली इथे कळकळून उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये मी टाकून घेते तीळ, पांढरे तीळ त्याच्यामध्ये मी टाकून घेते. दिसायला अप्रतिम आपले पापड्या दिसतात, चवसुद्धा छान लागते. तर तुम्ही इथे मी चिली फ्लेक्स घेतले, तुम्हाला जर हिरवी मिरची कुटून घ्यायची असेल तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता, काहीच हरकत नाही. तर बघायला पण परत आता छान उकळी आलेली आहे. तर आपण जे पीठ मिक्स करून ठेवलं होतं ना, तर तेच पीठ आपण आता टाकूयात. एका हाताने टाकायचं आणि एका हाताने कंपल्सरी आपण हलवूनच घेणार आहोत. पीठ कंटिन्यू आपल्याला हलवायचं आहे, नाही तर ते खाली जाऊन गुठळ्या त्याच्या होऊ शकतात पिठामध्ये. तर एक बारीक धार लावायची आणि हे पीठ हळूहळू टाकून घ्यायचं. तुम्ही शक्यतो तर मोठंच पातेलं घ्या, किंवा तुम्ही एक बाउल घेतलं आहे मी, त्याच्याऐवजी एक छोटंसं वाटी कपने घेतलं मेजरमेंट तरी चालेल. हे बघा, सगळं आपण पीठ इथे टाकून घेतलेलं आहे. मस्त, अजिबात याच्या गोठळ्या एकही गोठळी झालेली नाही आहे मैत्रिणींनो. आपण पहिल्यापासून आपण याला हलवत आलेलो. तुम्ही बघू शकता आत्ता सुरुवातीला किती हे पातळ वाटतंय पाण्यासारखं. एक ह्याला परत एक उकळी येऊ द्यायची, एक 10 ते 10 नाही 5 मिनिट, 5 ते 10 मिनटं छान याला उकळी येऊ द्यायची. लगेचच हे दाटसर होऊन जातं. आपण एक 10 मिनटं थांबूयात. तुम्ही बघू शकता मैत्रिणी, लगेच हे बघा दाटसर झालेलं आहे. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. आणि मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे की पीठ शिजलं आहे की नाही हे कसं बघायचं. हिरवीगार कोथिंबीर घेतली आहे, दिसायला अप्रतिम पापड्या दिसतात आणि कोथिंबीरमुळे चव तर खूप छान लागतेच. ते छान आपण एक हलवून घेऊयात आणि ह्याला आपण परत 10 ते 12 मिनटं असंच उकळी येऊ देणार आहोत. तर तुम्हाला मी एक सांगते, हे पीठ आपलं शिजलं नाही आहे आणि शिजलं की नाही हे बघण्यासाठी एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मी जरा हलवलं की आपलं हे पीठ ना पूर्ण पाण्यामध्ये मिक्स होत आहे, म्हणजे पीठ आपलं कच्चं आहे, शिजलेलं बिलकुल नाही. तर हे आता आपण 10 ते 12 मिनटं असंच शिजू देणार आहोत, झाकायची वगैरे अजिबात गरज नाही.
हे बघा, तुम्ही बघू शकतात मैत्रिणी, आता ऑलमोस्ट आपलं पीठ शिजलेलं आहे. बरोबर मी ह्याला शिजायला ठेवलं होतं, 27 ते 28 मिनटं झालेली आहेत, म्हणजे बरोबर आपल्याला अर्धा तास पीठ शिजायला लागतं. आणि हे आपण शिजलं की नाही हे बघण्यासाठी परत त्याच प्लेटमध्ये मी पाणी पहिलं काढून दिले आणि दुसरं पाणी टाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता मी पीठ टाकून घेते. तुम्ही नक्की आता हे व्यवस्थित बघून घ्या. हे बघा, आता मी हलवते पण आपलं पीठ तसंच एक गोळा झाल्यासारखं होतं आहे, अजिबात पसरत नाही आहे. हे बघा, म्हणजे आपलं पीठ एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे. आणि ही पद्धत तर खूपच सोपी आहे बघण्याची. आणि दुसरी पण आहे, आपण एकदा हलवून घेऊयात, मस्त हलवून घ्यायचं आणि चमचा आहे ना तसाच वरती घेऊन बघायचं की हे बघा, छान एक लेअर त्याच्यावर जमलेली आहे. आणि असं एक बोट फिरवून बघायचं तर दोन्ही एकमेकांना कडा जोडत नाही आहेत, म्हणजे आपलं पीठ एकदम छान शिजलेलं आहे. हे बघा, आणि जर शिजलं नसेल तर अशी लेअर चमच्यावर साचतच नाही आणि एक पिठाला चकाकी येते किंवा वरती अशी सायसारखं सुद्धा येतं, त्याच्यामुळे आपण समजून जायचं. हे 3-4 टिप मी तुम्हाला सांगितले आहेत पीठ शिजलं आहे की नाही, कारण शक्यतो काय होतं, शक्यतो पीठ जर कच्चं राहिलं ना तर आपल्या पापड्या फाटतात. तर चला तर मग मी इथे बरोबर अर्धा तास पीठ शिजून घेतले आणि गच्चीवर आलेली आहे. एक 10-15 मिनटं मी पिठाला छान थंड होऊ दिलेलं आहे. गरम गरम प्लास्टिकवर पापड्या घालायच्या नाही, थंड होऊ द्यायचं आणि नंतर प्लास्टिक आतरून डायरेक्ट आपण गच्चीवर पापड्या घालू शकतो किंवा सावलीतही आपण एक दिवस एक रात्र ठेवायचा, नंतर दुसऱ्या दिवशी उन्हात. पण ऊन नक्की द्या मैत्रिणी, कारण आपण हे वर्षभर ठेवतो तर उन्हाने छान पापड्या आपल्या राहतात. तर छान आपण सगळ्या गोल अशा पापड्या करून घ्यायच्या, भरपूर पापड्या होतात त्याच्या. तर आपल्याला हे कडकडीत उन्हामध्ये 1-2 दिवस आपल्याला हे पापड्या छान करून घ्यायच्या, सुकवून घ्यायच्या. हे पापड करायचे आणि बरोबर 3 ते 4 तासानंतर पापड्या पलटवून घ्यायच्या. आठवणीने जर पापड्या ह्या अशाच जर तुम्ही ठेवल्यात तर त्या कडक होतात आणि प्लास्टिकून व्यवस्थित निघत नाहीत. तर चला तर मग ह्या पापड्या मी छान 2 दिवस वाळून घेते. तर बघा मैत्रिणींनो, छान 2 दिवसानंतर आपल्या छान पापड्या वाळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकतायत किती मस्त दिसतायत. हे बघा, एकदम छान अप्रतिम अशा दिसायलाही सुंदर. आणि आपण तळून याची चव बघूया कशी येते. तर दुसऱ्या साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलंच आहे, तर आपण बघूयात. हे बघा, मस्त कडकडीत तेल तापू द्यायचं. आहा, तिप्पट ते चौपट आपली पापडी मैत्रिणी फुगली आहे आणि बघू शकता एकदम पांढरी शुभ्र झालेली आहे, अजिबात लाल कलर आलेला नाही आहे. पापड खारचं मेजरमेंट मी व्यवस्थित सांगितलेलं आहे, तुम्ही तेवढंच टाकून घ्या आणि जास्तसुद्धा क्वांटिटीजमध्ये तुम्ही करू शकतात किंवा कमीसुद्धा, पण एक कपला आपण 10 पटीनेच पाणी टाकायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा.
तर हे बघा, मस्त सगळ्या छान पापड्या आपल्या फुलत आहेत आणि पांढऱ्या शुभ्र होत आहेत. हे महत्त्वाचं नाही तर शक्यतो पापड्या तुटतात किंवा चुर्रा तरी होऊन जातात. तर हे बघा, मस्त अप्रतिम अशा पापड्या आपल्याला झालेल्या आहेत मैत्रिणींनो. 101 पापड्या झालेल्या आहेत. हे बघा, किती दाखवू मी तुम्हाला, मस्तच मी तोडून दाखवते. हे बघा, मस्त एक नाही पापड्याचे शक्यतो आपण 10 पटीने पाणी टाकल्यामुळे भरपूर पाण्याचंच प्रमाण याच्यामध्ये असतं, त्याच्यामुळे खूप कुरकुरीत आणि अप्रतिम. हे बघा, मस्तच. तर तुम्ही नक्की ट्राय करा मैत्रिणींनो, मी सांगितलेले टिप्स फॉलो करा. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येतच राहतील.